नमस्कार. झी मराठी वाहिनीवरील पारू ही मालिका एका उत्कंठवर्धक वळणावर आली असून यात दररोज नवनवीन ट्विस्ट प्रेक्षकांना पाहायला मिळत आहेत. मात्र नुकतंच या मालिकेतून एक दुःखद बातमी समोर आली आहे. चला तर मग जाणून घेऊयात संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, नुकतंच या मालिकेचा नवीन प्रोमो वाहिनीने शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये दिशा ही किर्लोस्करांच्या समोर येते व याचवेळी ती अहिल्यादेवींना म्हणते की आदित्य जर आज इकडे आला तर आदित्य हा नेहमीसाठी तुझा, मात्र तो नाही आला तर नेहमीसाठी देवाचा. हे ऐकताच अहिल्यादेवी चिंतेत पडते व ती घाबरते. त्यानंतर दिशा म्हणते की तुम्हाला आता एक फोन येईल व आदित्यची डेड बॉडी ओळखायला पोलीस तुम्हाला घ्यायला येतील. यावरून आदित्यचे या मालिकेत आता निधन होणार आहे हे स्पष्ट झालेलं आहे. तर पारू ही मालिका तुम्ही बघताय का? आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.